नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चार वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघतो आहे. सुक्या चटण्या बघणार आहोत. खायला अतिशय टेस्टी, जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या या चटण्या आहे. रोजच्या जेवणात असायलाच पाहिजे आणि अगदी दोन ते तीन महिने या चटण्यांना काहीही होत नाही. सगळ्यात पहिले आपण javsachi chatni बघतो आहे. तर जवस अतिशय बहुगुणी आहे, सगळ्यांना माहीतच आहे, मी वेगळं सांगायला नको. तर हे एक वाटी भरून जवस घेतलेले आहे मी आणि याची आपण चटणी करणार आहोत. तर आता भाजून घ्यायचे आता आपल्याला. पहिले कढईमध्ये मी घालून घेतलेले आहे. मीडियम फ्लेमला साधारण तीन ते चार मिनिट भाजून घ्यायचे. जवस छान उडायला लागले की समजायचं जवस भाजून झालेले आहे. हे बघा, जवस आपले छान असे उडायला लागले तडतड. याप्रमाणे जवस उडायला लागले की आपले जवस भाजून झाले आहे हे लक्षात येतं. छान फुगतात ते आणि भाजलेले जवस खाणंसुद्धा खूप छान असतं. तर हे जवस आपले भाजून झालेले आहे, काढून घेऊया. याप्रमाणे दिसायला लागले की ते भाजून झाले असं समजायचं. गॅस मी बंद करून दिलेला आहे तरी ते उडतात आहे कारण कढई गरम आहे. काढून घेतलेले आहे आणि यातच आपण एक चमचा भरून जिरं भाजून घेऊया. जिरं पण आपण भाजून घेतलेलं आहे आणि यातच कढीपत्ता घातला आहे थोडासा. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घालायचा, त्यामुळे टेस्ट चांगली येते. कडक करून घेतलेलं आहे आणि हे आता मिक्सरच्या पॉटला आपण काढून घेतलेलं आहे. सगळं साहित्य मिक्सरच्या पॉटला काढून घेतलेलं. यात आपल्याला लाल मिरची पावडर घालायचं आहे. तर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आणि आता हे या हे आता मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्सरवर मी वाटून घेतलं आहे, पण यात आपल्याला लसूण घालायचं राहून गेलेला. तर चार ते पाच पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहे मी आणि वाट बारीक करून घेतलेलं आहे. बघा, खूप जास्त बारीक करायचं नाही, याप्रमाणे राहू द्यायचं आहे आपल्याला. आणि ही javsachi chatni आपली तयार झालेली आहे. खाण्याला अतिशय उत्तम अशी टेस्ट असते याची, खूप सुरेख अशी टेस्ट असते. जेवणाची लज्जत वाढवणारी ही javsachi chatni आपली बहुगुणी अशी ग javsachi chatni आपली तयार झालेली आहे. ही चटणी आपण एअरटाईट कंटेनरमध्ये जर स्टोअर करून ठेवली आणि पाण्याचा हात लागू नाही दिला तर हीच दोन ते तीन महिने आरामात राहते. रोजच्या जेवणात आपण ही घेऊ शकतो. तर javsachi chatni आपली झालेली आहे आणि नंबर दोनवर आपण तिळाची चटणी करतो आहे. तर एक वाटी भरून तीळ घेतलेले आहे. तीळसुद्धा खूप बहुगुणी आहे, भरपूर असे तिळाचे पण फायदे आहेत. मी आता पुन्हा नव्याने सांगायला नको, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. तीळ छान भाजून घ्यायचे. आपण पांढरे तीळ घेतलेले आहे, कढईमध्ये घालून भाजून घ्यायचे आहेत छान. तीळ फुगले की ते पण फटफट फुट फुटतात. तर हे बघा, आपले तीळ पण छान असे भाजून झालेले आहे. दोन ते तीन मिनिटात तीळ भाजून होतात. काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी थंड करायला काढून घेतलेले आहे. यातच आता जिरं भाजून घ्यायचं. ते एक चमचा जिरं घेतलेलं आहे. मंद गॅसवर जिरं पण भाजून घ्यायचं.
आणि हे पण भाजून झालेलं आहे बघा आता. तर आपण गॅस बंद करून दिला आहे, काढून घेतो आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घेऊया. यातच आपल्याला लसूण घातलेला आहे चार ते पाच पाकळ्या, छोट्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. मीठ घालायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचं आणि एक ते दोन वेळा फिरवून याची जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला, खूप बारीक करायचं नाही आहे. एक ते दोन वेळा मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. आणि हे बघा छान अशी तिळाची आपली चटणी झालेली आहे तयार. एक एक तीळ जर त्यात राहिला भाजलेला तर तो दाताखाली आला की छान लागते. ही चटणीसुद्धा जेवणाची लज्जत वाढवणारी आहे. रोजच्या जेवणात असायलाच पाहिजे अशा या चटण्या आहेत सगळ्या. ही पण आपण दोन ते तीन महिने स्टोअर करून ठेवू शकतो. एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचं आणि पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. चटणी दोन ते तीन महिने आरामात राहते. तिसरी चटणी आपण करतो आहे खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची सुकी चटणी आपण करणार आहे. तर एक वाटी भरून खोबरं मी बारीक किसून घेतलेलं आहे, जाड जाडसर असं किसून घेतलेलं आहे. भाजून घ्यायचं आहे खोबरं. हलका तांबूस कलर येतपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा रंग बदलायला लागलेला आहे. आणि यात आता आपण जिरं घालून घेणार आहोत. तर मी इथे एक चमचा जिरं घालून घेतलेलं. आणि बघा आता खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. तर आता गॅस बंद करून द्यायचा आपल्याला. आणि खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. तर थंड करायला मी काढून घेतलेलं. यातच आपल्याला बाकीचं साहित्य पण घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेलं आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. अर्धा चमचा मीठ घातलेलं. सगळं साहित्य मिक्सरच्या पॉटला काढून एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायची नाही आहे ही पण चटणी आपल्याला. तर चटणी आपली तयार झालेली आहे बघा. khobryachi suki chatni तयार झालेली आहे. या सगळ्या चटण्या महालक्ष्म्यांमध्ये किंवा पितृमोक्ष अमावस्येला पण करतात. ही बघा आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण करणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर शेंगदाणे पण एक वाटी घेतलेले आहेत मी, भाजून घ्यायचे आहेत छान. कढई आपली गरम नसल्यामुळे हाताने भाजता येते, पण गरम झाली की ती हाताने भाजता येणार नाही. याप्रमाणे भाजून घ्यायचं आहे.
शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्याची चटणी आपल्याला छान खायला तीच रुचकर लागते. खूप जास्तही त्याला जळकटपणा येऊ द्यायचा नाही. हे बघा, याप्रमाणेच भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे आता हे भाजून झालेले आहे आपले. शेंगदाणे पण फुटायला फुट फुट भाजून झाले की फुटतात. हे बघा, छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे आणि थंड करून मी त्याचे साल काढून घेतले आहे. तर त्याच कढईमध्ये मी जिरं, गरम कढईमध्ये जिरं घालून घेतलं होतं. जिरंसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. यात थोडासा लसूण जास्त घालायचा. पाच ते सहा पाकळ्या मी लसूण पाकळ्या घातल्या आहे. अर्धा ते पाऊण चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्सरच्या पॉटला घालून बारीक करून घ्यायचं. खूप जास्त बारीक करायचं नाही, एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटात ही चटणी आपली तयार होते. सुक्या चटण्यांना वेळ लागत नाही. मिक्सरवर अगदी एक ते दोन वेळा फिरवलं की त्या होऊन जातात. हे बघा, छान अशी javsachi chatni झालेली आहे. खूप बारीक केलेलं नाही आहे, अगदी छोटे छोटे बारीक असे तुकडे शेंगदाण्याचे दिसतात आहे. तर याप्रमाणे आपल्या चारही चटण्या तयार झालेल्या आहे. जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या सुक्या चटण्या जेवणात असायलाच पाहिजे. चारही चटण्या आपल्या तयार झालेल्या आहे. अतिशय बहुगुणी अशा या चटण्या आहे, नेहमी जेवणात खायला पाहिजे. तर याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.